नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण संशोधनाच्या दृष्टिकोनातून संकलित केलेल्या माहितीचं वर्गीकरण का करायचं याबद्दल आपण सविस्तर माहितीही घेतली होती. मित्रांनो, आजच्या भागात आपण संकलित केलेली जी काही माहिती आहे किंवा तथ्य आपण त्याला म्हणतो, डेटा असं म्हणत असतो, तर त्या डेटाचं क्लासिफिकेशन कसं करायचं आहे, म्हणजे माहितीचं वर्गीकरण कसं करायचं आहे, त्याचेसुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत. ते प्रकार आज आपण बघणार आहोत. तर आता वर्गीकरणाचे प्रकार कोणकोणते आहेत? पहिला जो प्रकार आहे त्या प्रकाराला म्हणतो आपण भौगोलिक वर्गीकरण, म्हणजे जॉग्राफिकल क्लासिफिकेशन असं आपण त्याला म्हणतो. मग या जॉग्राफिकल क्लासिफिकेशनमध्ये काय येतं? मग तुमचं गाव असेल, तालुका असेल किंवा राज्य असेल किंवा जिल्हा असेल, याच्यानुसार तुम्ही म्हणजे भौगोलिक क्षेत्रानुसार तुम्ही काय करत असता, माहितीचं वर्गीकरण हे करत असता. म्हणजे आता समजा असं गृहीत धरा की तुम्ही नंदुरबार जिल्हा असेल किंवा धुळे जिल्ह्यातले असेल, तर त्या अनुषंगाने तुमचा जर न्यादर्श असेल आणि तुमचा संशोधन विषयाच्या अनुषंगाने माहिती जर तिथून जमा करणार असाल, तर मग नंदुरबार जिल्हा पूर्ण घेतल्यानंतर मग आपल्याला कळतं की नंदुरबारमधले गावं किती आहेत, तालुके किती आहेत, त्याच्यानंतर छोटे खेडे किती आहेत. या अनुषंगाने भौगोलिक क्षेत्र तुम्ही काय करत असतात, निश्चित करत असतात आणि त्यानुसार माहितीचं वर्गीकरणसुद्धा करू शकता आहात. आता वर्गीकरणाचा दुसरा प्रकार जो आहे तो आहे कालक्रमानुसार वर्गीकरण, म्हणजे त्याला क्रोनॉलॉजिकल क्लासिफिकेशन असं म्हटलं जातं. आता इथे कालक्रमानुसार म्हणजे काय, की इथे काहीतरी विशिष्ट प्रकारचा कालावधी निश्चित केलेला असतो, वर्ष निश्चित केलेले असतात, महिने निश्चित केलेले असतात, दिवस असेल, तास असेल, सेकंद असेल, मिनिट असेल, अशा पद्धतीचा कालावधी जो काही आहे तो तुम्ही इथे काय करत असतात, निश्चित करत असतात आणि त्यानुसार माहितीचं वर्गीकरण हे करत असतात. पुढं माहितीच्या वर्गीकरणाचा तिसरा प्रकार जो आहे तो आहे संख्यात्मक वर्गीकरण, म्हणजे इथे क्वांटिटेटिव्ह क्लासिफिकेशन असं आपण त्याला म्हणतो. म्हणजे तुमच्याकडे संख्यात्मक जी काही माहिती आलेली असेल, मग त्या संख्येचे गट असतील किंवा त्या संख्येचे वर्गांतर वगैरे असतील, या अनुषंगाने तुम्ही माहितीचं काय करत जातात, वर्गीकरण हे करत जातात. आणि चौथा प्रकार जो आहे तो म्हणजे गुणात्मक वर्गीकरण, म्हणजे क्वालिटेटिव्ह क्लासिफिकेशन असं त्याला म्हटलं जातं. आता ह्या प्रकारामध्ये काय आहे, तुम्ही जे काही चलन मांडलेली आहेत किंवा चलन निश्चित केलेली आहे संशोधनाच्या दृष्टिकोनातून, तर त्या चलाच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर मात्र स्पेसिफिक असा गुण किंवा क्वालिटी त्याचा फक्त आपण काय करत असतो, विचार करत असतो. त्यानुसार सुद्धा तुम्हाला काय करता येते, वर्गीकरण करता येते. म्हणजे संशोधनासाठी तुम्ही माहिती जी काही जमा केलेली असेल, तथ्य जे जमा केलेलं असेल, तर त्या तथ्याचं वर्गीकरणाचे असे वेगवेगळे चार प्रकार आहेत. त्यापैकी तुम्ही एका प्रकाराचा वापर करा किंवा मिक्स प्रकाराचाही वापर करू शकता आहात. आता आपण काही वर्गीकरणाचं उदाहरण आपण बघूया. आता समजा भौगोलिक वर्गीकरणाचा जर विचार केला तर आता मी तुम्हाला मगाशी जसं सांगितलं की तुम्ही ज्या जिल्ह्याशी, तालुक्याशी किंवा ज्या राज्याशी संबंधित तुम्ही माहिती जमा करत आहात तर मग त्या प्रकाराला आपण भौगोलिक वर्गीकरण म्हणत असतो. म्हणजे समजा आता तुम्हाला जो काही जनसंख्या तुमची जर असेल तर आता इथे नंदुरबार जिल्ह्यातील तालुकानिहाय लोकसंख्या, म्हणजे आता इथे नंदुरबार जिल्ह्याचा जर तुम्ही विचार करत असाल की नंदुरबार जिल्हा हा तुमचा जनसंख्या असेल, मग आता तो जनसंख्या घ्यायचा कसा? आता मी इथे स्पेसिफिक तालुके घेतले, तालुके तुम्हाला किती घ्यायचे तो तुमचा प्रश्न आहे, त्या त्या जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत तो विचार करायचा आहे. आता इथे आपण उदाहरणादाखल 5 तालुके घेतलेले आहेत. मग आता नंदुरबार जिल्ह्याच्या जनसंख्येचा जर विचार करायचा आहे तर मग नंदुरबारमध्ये तालुके किती आहेत? मग समजा आता नवापूर तालुका आहे, मग त्याची लोकसंख्या एकूण किती आहे? साधारणतः 29,979 अशी त्याची एक आपण गृहीत धरली. नंतर शहादा तालुका आहे तर मग 50,000 लोकसंख्या आहे. तळोदा आहे तर 48 आहे. अक्राणी किंवा धडगाव तालुका आहे तर 40,000 आहे. अक्कलकुवा आहे तर 1,33,000 आहे. आता हे मी इथं टेंटेटिव्ह आकडे घेतलेत, परंतु तुम्ही ज्या वेळेला संशोधन काम करणार आहात तर तिथे स्पेसिफिक त्या त्या तालुक्याची लोकसंख्या काय आहे याच्यानुसार जेव्हा तुम्ही वर्गीकरण करत असतात तेव्हा मात्र त्या वर्गीकरणाला आपण काय म्हणत असतो? भौगोलिक वर्गीकरण आपण म्हणत असतो. आता दुसरा जो वर्गीकरणाचा प्रकार आहे तो म्हणजे कालक्रमानुसार, म्हणजे इथं काहीतरी कालावधी निश्चित केलेला असतो. आता समजा कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव येथील आजीवन विभागातील पदव्युत्तर शिक्षणक्रमास मागील 5 वर्षात प्रवेशित असलेल्या विद्यार्थ्यांची संख्या, म्हणजे तुमची समजा पदव्युत्तर शिक्षणक्रमाच्या विद्यार्थ्यांशी संबंधित जर तुम्ही काही काम करत असाल तर त्या विद्यार्थ्यांची तुम्हाला जर कालक्रमानुसार जर वर्गीकरण करायचं असेल तर संबंधित विद्यार्थी किती आपण कालावधी निश्चित करायचा, 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष, जो काही तुम्हाला निश्चित करायचा असेल तो तुम्ही करू शकता आहात. आता इथे उदाहरणादाखल मी 5 वर्ष घेतलेले आहेत, म्हणजे मग 18 ते 19 मध्ये विद्यार्थी संख्या किती होती? 500 होती. 19 ते 20 मध्ये किती होती? 423 होती. 2020 ते 21 मध्ये 650, 21-22 मध्ये 688, 22-23 मध्ये 800 असे एकूण पदव्युत्तर शिक्षणक्रमाला मागील 5 वर्षामध्ये आजीवन विभागामध्ये 3061 विद्यार्थी समाविष्ट होते. म्हणजे तुम्ही तुमच्या टायटलमध्ये अशा प्रकारचा जर काही समावेश असेल, कालक्रम असेल किंवा भौगोलिक क्षेत्र वगैरे असेल तर त्यानुसार तुम्ही संकलित तथ्याचं काय करायचं असतं, वर्गीकरण हे करायचं असतं. अतिशय सोप्या पद्धतीने आहे. तुमचं टायटल नेमकं काय आहे, टायटलमध्ये काय काय समावेश तुम्ही केलेला आहे त्याचा विचार करायचा आहे आणि त्यानुसार तुम्हाला काय करायचं आहे ते माहितीचं वर्गीकरण जे आहे ते करायचं आहे.
अशा रीतीने मित्रांनो, आत्ता आपण माहितीचं वर्गीकरणाचे जे काही वेगवेगळे प्रकार आहेत, भौगोलिक वर्गीकरण आपण बघितलं, कालक्रमानुसार आहे, त्याच पद्धतीने संख्यात्मक आणि गुणात्मक असे जे वेगवेगळे चार प्रकार आहेत त्यापैकी दोन प्रकारांबद्दल आज आपण माहितीही घेतली. पुढील भागात आपण संख्यात्मक वर्गीकरण कसं करायचं आहे याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.